आणि लाईव्हला सुरुवात झालेली आहे आपल्या. इथं कांदे घेतलेले आहेत मी कट करायला. एक मोठा कांदा आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे.
कार्टून पाहिजे.
बघू शकता तुम्ही. हाय फ्रेंड्स, चहा झाला का सर्वांचा? बघू शकता तुम्ही, लाईव्हला सुरुवात झालेली आहे.
कार्टून पाहिजे.
रिमोट कुठे आहे बघ.
हे सापडलं. मम्मा, सापडलं नाही.
बघू शकता तुम्ही, मस्त अशी सुरुवात झालेली आहे लाईव्हला. अगदी एक वाटीच घातलेलं मी डाळ. हाय फ्रेंड्स, बघू शकताय अगदी एक वाटीच डाळ घातलेलं भिजत मी. अगदी एक 2-3 माणसं जेवतील एवढं. कशा आहात फ्रेंड्स? लाईव्हला सुरुवात झालेली आहे आपल्या. अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी लाईव्ह घेणार आहे मी, जास्त वेळ नाही घेणार, जास्तीत जास्त 15 मिनिटं. बघू शकता आता छान असे मस्त मी टोमॅटो सुद्धा कट करून घेतलेले आहे. अर्धा टोमॅटो, एक वाटी डाळीला अर्धा टोमॅटो घेतलाय मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक टोमॅटो सुद्धा इथं घेऊ शकता. इथं बघू शकता मी तेल घालते भाजीला, थोडंसं एक चमचा एक्स्ट्रा घालायचा तेल. जास्त सुकी झाली ना मग ते व्यवस्थित नाही लागत भाजी आणि चव पण छान येणार नाही. नेहमीच्या भाजीला वापरतो त्यापेक्षाही थोडंसं जास्तीच वापरायचं. आणि डाळीचं भाजी करण्यासाठी ना कोणत्याही डाळीचं असू दे, कांदा खूप महत्त्वाचा असतो त्यामध्ये. मेन म्हणजे जितकं कांदा ना तितकं भाजी खायला टेस्ट येते आणि छान लागतो. त्यामुळं मी इथं एक वाटी डाळीला एक मोठा कांदा आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत कांदे कट करून घ्यायचे आहेत आपण. बघू शकता तेल गरम झालंय आपला. तर चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. आता इथं मी कांदा घालून घेणार आहे.
हाय फ्रेंड्स, चहा झाला का सर्वांचा? संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहेत. छान अशी मस्त भाजी दाखवते मी मूग डाळीची, प्रोटीनयुक्त असं, मुलांच्यासाठी असू दे किंवा मोठ्यांच्यासाठी असू दे. अगदी 10 ते 15 मिनिटासाठी लाईव्ह घेतलेले आहे मी फ्रेंड. तसंच सोबतच आपण आमटी सुद्धा करणार आहोत. टाईम मिळाला तर तेही करेन मी अगदी 15 मिनिटाच्या आत. कांदा भाजतोय आता आपला. आता आमटीसाठी मी इथं टॅमॅटो घेतलेला आहे. आता कांदा भाजत आलेला आहे. जो आपण अर्धा टॅमॅटो चिरून घेतलाय तो ह्यामध्ये ऍड करायचा. छान टॅमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजायचं. कशा आहात फ्रेंड? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचे. बघू शकता आता टॅमॅटोच्या आमटीसाठी मी इथं टॅमॅटो कट करते. खूप दिवसांनी सुरुवात केली आहे लाईव्हला फ्रेंड्स. जर सबस्क्राईब केलं असेल तर, नोटिफिकेशन आलं असेल तर प्लीज जॉईन व्हा लाईव्हला फ्रेंड्स. बघू शकता कांदा मस्त आपला इथं भाजला गेलेला आहे, टॅमॅटो पण आणि कांदा पण. आता ह्यामध्ये आपण बेसिक मसाला घालायचा आहे, जसं की जिरे, मोहरी असेल तर घाला, नसेल तर ऑप्शनल आहे. इथं गरम मसाला घातला मी. जे तुमच्याजवळ अवेलेबल असतील ते मसाले घालायचे फ्रेंड्स. इथं हळद घातलाय, इथं लाल काश्मीरी तिखट आणि इथं आपला घरगुती लाल तिखट. बघू शकता फ्रेंड्स, वास मस्त यायला लागलाय बघा मसाला भाजायला लागल्यावर कसला भारी वास यायला लागलाय सगळा मसाला भाजायला लागल्यावर. तर बघू शकता मसाला छान भाजलेला आहे. आता ही जी डाळ मी 5 ते 6 वेळा धुवून मग भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आता ही सगळी डाळ मी यामध्ये घालून घेते.
अगदी थोडीशी ठेवलेली आहे मी मुलग्याला खाण्यासाठी, त्याला आवडतं डाळ खायला म्हणून त्याच्यासाठी. हे बघा, आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे छान व्यवस्थित. आता एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही. हाय ताई, thank you like केल्याबद्दल. सुरुवात केली ताई आज लाईव्हला. मला मेसेज टाकलेला मी बघितला का तुम्ही? भीत भीतच चालू केलाय. चहा झाला काय ताई? बघूया आता काय काय होतंय. मूग डाळीची भाजी बनवली ताई, आता जस्टच फोडणी घातली. आता टोमॅटोची कटची आमटी करते मी, छान होतं ते चपाती सोबत किंवा भातासोबत खायला छान लागतं ते. हो बघितला का? सुरुवात केली आहे, त्यांना माहित नाही अजून. बघू आता कधी माहित होईल तेव्हा. काय झालं माहितीये काय ताई, मी 8 दिवस व्हिडिओ नाही टाकला ना, त्यामुळं ना वॉच टाइम माझा कमी झाला 15 तास. त्यामुळे मला ते खूप असं हे झालं. एक एक तास मिळवण्यासाठी आपण किती कष्ट घेतो आणि त्यात 15 तास कमी झालं म्हणताना खूप मनाला लागलं मला ताई. एवढी मेहनत करून सोडा वाटत नाही. हो ना ताई, सोडूच वाटत नाही एवढं मेहनत केल्यानंतर. म्हणून त्यांना अनसबस्क्राईब केलं. अजून एक फोन आहे, त्याला पण तसंच केलं मी. मग आता चालू केले, बघूया कुठपर्यंत जाते. मेहनतीचं फळ चांगलं मिळतं म्हणतात.
मला आणतो.
बघू शकता तुम्ही, छान असं मस्त आता मी आमटी करते. मुगाची भाजी मी फोडणी घातलेली आहे, त्या साईडला ठेवले. आता हे छान अशी टमॅटोची आमटी करते मी वेगळ्या पद्धतीनं.
एक दिवस आड एक व्हिडिओ टाकायचा, रोज नाही झाला तर. हो ताई, आता तसंच करायला लागले मी. 2 दिवसाला एकदा व्हिडिओ टाकायला लागले, कारण रोज नाही जमणार. आणि त्यांची ड्युटीच आता अशी लागले ताई, ते कधी सकाळी असतात आणि कधी दुपारी आणि कधी संध्याकाळी घरी असतात, सांगताच येत नाही मला. फिक्स नसतं त्यांचं. 50% घरी आणि 50% ऑफिस असं चालू झालंय आता.
मग खेळायला काय?
त्यामुळे आमचं अवघड झालंय आता जरा. काही करायचं म्हटलं की अवघड झालंय. बघू शकता फ्रेंड्स, छान मस्त अशी टोमॅटोची आमटी करते मी. थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. मसाले आपल्याला सगळे भाजून घ्यायचे. इथं कांदा, लसूण आणि टोमॅटो घातलेला आहे, भाजून घेतलाय छान. आता इथं जिरं, गरम मसाला आणि हळद घातलेला आहे. होय, खूप अवघड आहे ताई. तर लाल काश्मीरी तिखट घातलाय छान कट येण्यासाठी. अजून 1-1.5 महिना तर असा आहे बघा आमचं. मग ते गेल्या गेल्या ना लगेच मग लाईव्ह घेते. आज 3दा तरी झाला, आज तिसऱ्यांदा हे, आता तिसऱ्यांदा आज दिवसभरात लाईव्ह आपला.
मम्मा मला वरती काय? मम्मा वरती
चांगलं मिळालं लाईव्ह न, जेवढं गेलेल ना तेवढं मिळालं एका लाईव्ह मध्ये. त्यामुळे थोडस होप्स आणि परत वाढलाय मला. बघूया आता काय काय होते. तर मसाला छान आपला भाजत आलेला आहे फ्रेंड. इथं शेंगदाण्याचं कूट मी भाजून, शेंगदाणे भाजून त्याची कूट करून ठेवलेली आहे फ्रेंड. ते आपल्याला इथं ऍड करायचं आहे. खूप छान लागते अशानं आमटी.
हे मम्मा पाहिजे, मम्मा हे पाहिजे.
आणि आता हे आपल्याला असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वास मस्त सुटालाय बघा. नुसतं फक्त असं सुक्कच भाजून घ्यायचं पहिला, नंतर मग पाणी घालायचंय आपल्याला. आणि तो मी गॅसचा फ्लेम लो केलाय. आणि तिथं बघा फुटाण्याचं पीठ घेतलेलं आहे हे, जे की जास्त तुम्हाला आमटी पातळ होते असं वाटलं ना तर 1-2 चमचा फक्त आपल्याला हे पीठ वापरायचं आहे फुटाण्याचं. इकडं मस्त भाजी पण आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. उसळ, मूग डाळीची उसळ म्हटलं तरी चालतं. भरपूर कांदा आणि टोमॅटो घालून मस्त अशी फोडणी दिलेली आहे फ्रेंड. आता हा गॅस मी ऑफ करते.
दोन. आता हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे सुक्कच असं मी भाजलेलं आहे छान. आता ह्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी घालू शकतो. बघू शकता तुम्ही, एकदम की भाजी आहे. आणि हे आता आपल्याला सगळं एकदा मिक्स करायचं. चव खूप छान येते अशा पद्धतीनं केल्यावर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. हे अगदी 3 माणसासाठी एवढं बास होतं. बघू शकता तुम्ही फ्रेंड्स.
पाहिजे. मला पाहिजे.
हे घे, छान एकदा उकळी आली की मस्त असं कट येतो मग त्याला. कशा आहात फ्रेंड्स? आमच्या बच्चा पार्टीचं काही ना काहीतरी चालूच असतं असं मध्ये. कशी वाटली भाजी मूग डाळाची आणि मस्त अशी टोमॅटोची आमटी कशी वाटली नक्की सांगा फ्रेंड्स मला. बघू शकता तुम्ही, छान असं मस्त आपलं तयार झालेलं आहे मूग डाळीची भाजी आणि मस्त अशी आमटी.
मम्मा.
छान, thank you ताई. तुम्ही काल लाईव्ह घेतला का ताई? काल काय परवा दिवशी बघितलं मी नंतर ना, म्हटलं ताई लाईव्ह कधी घेतल्या कळालंच नाही म्हटलं. रेणुका ताई फोन केलता मागं एकदा मला, त्या म्हणायला लागल्या आता एवढं मेहनत घेतलाय नका बंद करू, 2 दिवसाला किंवा आठवड्यात एकदा टाका म्हटल्या. आठवड्यात एकदा टाकायला गेले सगळंच काय म्हणतात ते वॉच टाइम गेला आठवड्यात एकदा टाकल्यावर. 8 दिवसात सगळी किती 15 तास तर माझं वॉच टाइम कमी झाला.
मम्मा हे पाहिजे. मम्मा हे पाहिजे. मम्मा हे पाहिजे.
म्हटलं आता 4 दिवसाला तरी एकदा टाकूया म्हटलं. माझं मला ते कसं तर वाटत होतं ताई बंद ठेवल्यामुळं, पण आता सांगायचं काय त्यांना. हा मोठा मुद्दा झालता मला तर.
मम्मा तू पाहिजे.
बघू शकता किती छान मस्त आपली आमटी तयार झालेली आहे. दाटसर अशी, पातळ नाही, काहीच नाही. अगदी 10 ते 15 मिनिटासाठी सुरुवात केली लाईव्हला. जस जसं टायमिंग आता मॅनेज होईल तसं मग अर्धा तास, एक तास वाढवत जायचं. आता मुलगीला परत ट्युशनला सोडून आले, तिला आता परत आणायला जावं लागलं मला, त्यामुळे थोडस गडबड करते. रोजची सवय झाली ना तर आपल्याला करमत नाही व्हिडिओ टाकलं नाही तर. हो ताई, तसंच झाले, सेम सेम झाले माझं बघा. काय करायचं काय समजतच नाही मला, म्हणून काहीतरी <laughs> जुगाड काढला आपला. पण हॅपी आहे आज सुरुवात केल्यामुळं. मग आता कसं टाइम मॅनेज होईल ना तसं मग तास वाढवत जायचं लाईव्हचं. रेसिपी कमी, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आपले आणि रेसिपी मग जास्त नाही टाकायची, कारण ते कधी घरी असतात समजतच नाही मला. लाईव्ह जास्त घ्यायचं स्वयंपाक करायच्या वेळेस. जेवणाचं टायमिंग त्यांचं वेगळं आहे, जेवणाच्या टायमिंगला ते येतात, मग त्याच्या आधी स्वयंपाक आपण करत असतो त्याच वेळी दाखवायचं आपल्या लाईव्ह मध्ये,
दे. मम्मा पाहिजे. शंभू.
तेवढं तरी भेटता येते सगळ्यांच्या सोबत.
शंभू पाहिजे. मम्मा शंभू पाहिजे. मम्मा शंभू पाहिजे.
बघू शकता मस्त अशी छान आमटी तयार झालेली आहे. दाटसर मस्त वास मस्त यायला लागलाय आमटीला.
मम्मा शंभू पाहिजे.
तर भाजी आणि आमटी आपली तयार झालेली आहे मस्तपैकी,
मम्मा शंभू घे. शंभू घे. शंभू. मम्मा शंभू करता.
बघू शकता तुम्ही. चालते ताई, आता मी लाईव्ह थांबवते, मुलगीला जाऊन घेऊन येते. बाय बाय ताई, आता जाऊन तिला घेऊन येते, परत उद्या सकाळी मग 10-10:30 मग आपलं लाईव्ह परत चालू होईल. दिवसात एक 3 वेळा घेतलो तर पटकन कव्हर होईल मग, सकाळ दुपार संध्याकाळ असो, त्यांनी नसतात त्या टायमिंग मध्ये, म्हणजे काहीतरी होईल आपलं पटकन 1-2 महिन्यात तरी. रेणुकाच्या आणि एकटं कोणतरी फ्रेंड आहे तिचं झालं वाटतं चॅनल, म्हणून स्टेटसला ठेवले रेणुका. चलो बाय बाय.